आता कोणता टूल बघतोय आपण? व्ह्यू ऑप्शन बघतोय. कोणता मेनू बघतोय? व्ह्यू ऑप्शन, बरोबर. पहिला काय दाखवतो? सर्वात सोपा ऑप्शन आहे तो झूम इन झूम आउट. म्हणजे काय, तर साईज वाढत जाणार याची. झूम इन केल्यावरती बघा साईज वाढते इथून, व्ह्यू झूम इन है ना. आणि झूम आउट केलं तर काय होणार, साईज कमी होत जाणार त्याची, मायनस बोलतो ना आपण, प्लस मायनस त्या टाईपमध्ये होत जाणार. पुढे काय दिलं आहे? फिट ऑन स्क्रीन, म्हणजे स्क्रीनच्या हिशोबाने ॲडजस्ट होत जाणार तो. पुढे काय दिलं आहे? ॲक्च्युअल पिक्सेलची साईज दाखवणार, कोणती ॲक्च्युअल पिक्सेल असेल ते. प्रिंट पाहिजे असेल तर प्रिंट साईज दाखवणार, प्रिंटिंगचा एरिया बोलतो ना, प्रिंटिंग साईज काय आहे, बरोबर आहे. तीन स-, आपल्याला फक्त दाखवणार की कोणत्या टाईपमध्ये आहे ते. स्क्रीन मोडमध्ये काय दिलं आहे बघा, सध्या कोणतं दिलं आहे? स्टँडर्ड स्क्रीन मोड, जे स्टँडर्ड आपण सध्या स्क्रीन मोड. इथून बघा व्ह्यू स्क्रीन मोड, समजा काय घेतलं इथून आता मॅक्झिमाइज स्क्रीन मोड, बघा दाखवतो इथून असं मॅक्झिमाइज फॉर्मॅटमध्ये स्क्रीन अलग अलग फॉर्मॅटमध्ये दाखवतोय आपल्याला. पुन्हा इथून जातोय screen mode, full screen mode with menu bar, म्हणजे मेनू बार आहे ना इथून, म्हणजे प्रोफेशनल लोक काम करताना आपण अशा पद्धतीने काम करू शकतो. समजा ज्यांना समजा सर्व ऑप्शन पाठांतर असतील, बरोबर, तर डायरेक्टली अशा पद्धतीने काम करू शकतात. दुसरा कोणता दिला आहे? स्क्रीन मोड काय दिला आहे? फुल स्क्रीन मोड, हॅलो, बरोबर. अशा पद्धतीने काम करू शकतात. नॉर्मलमध्ये येण्यासाठी काय करायचं आहे, इथून क्लिक करा तर स्टँडर्डवरती जायचं आहे, है ना. कुठून जायचं आपण? स्टँडर्ड मोडवरती क्लिक करायचं आहे. इथून मेनू बार वगैरे गायब झाला. आपण ह्याच स्क्रीन मोडमध्ये काम करायचं आहे. व्ह्यू स्क्रीन मोड कोणता घ्यायचा आपण? Standard screen mode. नंतर काय दाखवतो? रुलर वगैरे दाखवतो. रुलर पाहिजे असेल तर ऑन करायचे हमेशा. बघा आली रुलर. आता आपण गाईडलाईन पाहिजे तर गाईडलाईन घेऊ शकतो. दाखवतो, जेवढ्या गाईडलाईन पाहिजे असेल घेऊ शकतो. नको असेल तर काय करायचं आहे, शोमध्ये जाऊन काय करू शकतो आपण, गाईडलाईन बंद करू शकतो नको असेल तर. हॅलो, पाहिजे असेल तर इथून आपण ऑन करू शकतो पुन्हा शो गाईड, है ना. नको असेल तर काय करायचं, इथून क्लिअर गाईड करायचं, मग गाईडलाईन निघून जाणार सर्व. समजा एक्झॅक्टली गाईडलाईन पाहिजे असेल आपल्याला कुठे, तर इथून जायचं व्ह्यूमध्ये न्यू गाईड, है ना. आता ती हॉरिझॉन्टल पाहिजे की व्हर्टिकल पाहिजे? समजा व्हर्टिकल पाहिजे, किती चार नंबरवरती पाहिजे, मग इथे लिहायचं पोझिशन, लिहायचं फोर, तर ओके करायचं. बघा आली इथून गाईडलाईन. आता इथून खेचून बघतो गाईडलाईनला आपण, इकडे तिकडे पाहिजे तिकडे मूव्ह होते ना, ते आपल्याला लॉक करून ठेवायचे आहे. लॉक कशी करणार, तर व्ह्यूमध्ये जायचं आहे, लॉक गाईड, हॅलो, आता बघा ती गाईडलाईन मूव्ह होणार आहे का? ती गाईडलाईन काय झाली? फिक्स झाली. पुन्हा घालवायची असेल तर लॉक ऑप्शन बंद करायचं आहे. हॅलो, समजतं? इथून पुढे काय दाखवतोय? स्नॅप टू गाईड असेल तर snap to guide option on ठेवायचा, म्हणजे नवीन इमेज वगैरे घेतली तर गाईडलाईनला ती चिटकून येणार ती. नको असेल तर काय करायचं, इथून एक्स्ट्रा बंद केला तरी पण निघून जाते. समजले? ऑप्शन व्ह्यू म्हणजे ऑप्शन ऑन करतोय आपण. व्ह्यू ऑप्शनने काय केलं, फक्त आपण ऑन ऑफ करतोय किंवा झुमिंग लेवल वगैरे कमी जास्त करून बघतोय.